श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन अभिमान रहित राहिल्याशिवाय भक्ती करता येत नाही बाह्य जगाचे आघात आपल्यावर होतात त्यामुळे आपली जी प्रतिक्रिया होते भक्ती सुखाची दुःखाची अभिमानाची कामाची लोभाची कसलीही असो तिचे नाव वृत्ती ही वृत्ती स्थिर ठेवणे हा खरा परमार्थ परमात्म्याकडे वृत्ती वळवणे म्हणजेच भक्ती करणे हो भगवंताच्या भक्तीने विषय बेमालूम नाहीसा होतो भक्ती ही अत्यंत स्वाभाविक आहे ती प्रत्येकाला हवीच असते कारण भक्ती म्हणजे आवड आणि कसल्या तरी आवडीशिवाय मनुष्य सापडणार नाही मात्र अभिमान रहित राहिल्याशिवाय भक्ती करता येणार नाही आणि भक्तीवेळे भगवंत नाहीच प्राप्त होणार भगवंताचे प्रेम भगवंता वाचून इतर कोणाला देता येत नाही तोच ते देऊ शकतो भक्त आणि भगवंत हे दोन नाहीतच म्हणूनच भगवंत हा जसा सर्व ठिकाणी आहे तसा भक्तही सर्व ठिकाणी असतो भक्त भगवंतमय असतो म्हणून त्याला सर्व जगतात आनंद दिसतो मी नाही आणि तू म्हणजे भगवंत आहेस किंवा मी तोच म्हणजे भगवंत आहे असे जाणणे आणि तसेच कृतीत घडणे हेच परमार्थाच्या तत्वज्ञानाचे सार आहे आणि हे साधायला भगवंताचे अनुसंधान हेच मुख्य साधन आहे आज आपल्याला भगवंत पाहायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे भगवंताच्या नामात नावाशिवाय नामा दुसरा मार्ग नाही वाहत आलेले तिच्यात मिसळले तरी गंगाबाईचे जसे कायम राहते त्याचप्रमाणे आमचा प्रपंच कितीही गढूळ असला तरी भगवंताची आठवण त्यात ठेवली तर त्याचे गढूळपण मग कुठून राहील भगवंताचे स्मरण तर सर्व तीर्थांचा राजा आहे नामस्मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही भगवंताच्या विस्मरणाला जे कारण होते टाकणे किंवा सोडणे हे वैराग्य आणि भगवंताचे स्मरण होईल अशा गोष्टी करणे हा विवेक होय रामरायाचे खरोखर कर। कर्तव्याला जितके कठोर आहे आहे तितकेच भक्ताला ते अत्यंत कोवळे कर्तव्यासाठी त्याने अरण्यात सोडली तर भक्तप्रेमापोटी त्यांनी भरताला सांभाळला माझे सांगणे जितके आचरणात आणल तेवढेच कामालाही सगळ्यांनी नामस्मरण करा नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा मार्ग नाही जे सहज आपल्या जवळ आहे अत्यंत रहित असून कुणावर अवलंबून नाही असे जर काही असेल तर ते भगवंताचे नाम आहे शुद्ध मनाने आणि शुद्ध अंत दिसणे हेच भक्तीचे फळ आहे स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सच्चिदानन्द सद्गुरुश्री महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण आरा वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम